के पीछे बल्लाळेश्वर एक कल्याण शेठ नाम का व्यापारी का लड़का था, गणेश जी की भक्ति करता था सुबह शाम और अपने साथ में दोस्त लोगों को भी जंगल में लेके जाता था। तो गाँव वाले बोले, आपके लड़के के साथ हमारे लड़के को गलत तो उनको गुस्सा आता है, तो लकड़ी से मारते और झाड़ को बांध के रख देते, बेहोश हालत में रहते। तो गणेश जी उसके दर्शन देते, मेरी सेवा क्यों कर रहे हो? मेरे भक्ति वगैरह कुछ समस्या नहीं, मेरा खेलने का खेल है, इसलिए मैं कहता था। गणेश जी उसको दो वर देते हैं। यहाँ पे जो भी कोई भाविक आएंगे कि मनोकामना इच्छा पूरी हो जाएगी। और मेरे नाम से तेरा पहला नाम दिया जाएगा बल्लाळेश्वर, इसलिए बल्लाळेश्वर बोलते हैं। जो पहला मंदिर है धुंडी विनायक, वो बल्लाळेश्वर का पूजा मूर्ति है, इसलिए परंपरा अनुसार उसका दर्शन लिया जाता है। इसके पीछे मेन मंदिर है, गणेश जी के आंख में हीरा है, नाभि में भी हीरा है। और मंदिर के सामने जो घंटी है, शिवाजी अप्पा ने वसई के किला जीता, विजय घंटा लाके दिया है। और माघी गणेश जयंती और भाद्रपद यहाँ पे पांचवें दिन उत्सव रहता है। अभी अपना दर्शन मेन मंदिर है, वहाँ पे सब लोग आरती के लिए रुकना है। चलो आगे जाके राइट साइड में मंदिर है, थोड़ा आगे जाने वाला।
आत्ताच आपण सिद्धेश्वर ट्रॅव्हल्सच्या गाईडने दिलेली माहिती ऐकली आणि आता आम्ही धुंडी विनायक ह्या गणपतीचे दर्शन घ्यायला चाललो आहे. आधी बल्लाळेश्वरच्या आधी धुंडी विनायकाचे दर्शन घ्यायचे परंपरा आहे इथे, त्याच्यामुळे आम्ही आधी धुंडी विनायकला चाललो आहे दर्शन घ्यायला. त्याच्यानंतर आम्ही बल्लाळेश्वरला जाणार आहे दर्शन घ्यायला. इथे मार्केट आहे, प्रसाद, फुलं वगैरे खूप काही आहे इथे. इथे बल्लाळेश्वरकडे जाण्याचा मार्ग आहे आणि त्याच्याच अपोजिट इकडे धुंडी विनायकला जाण्याचा मार्ग आहे. तर आता आम्ही धुंडी विनायकचे दर्शन घ्यायला चाललो आहे. इथे गणपतीचे फोटो काढण्यास मनाई आहे, तर इथे आपण हा फोटो बघू शकताय जो ऑनलाईन घेतला आहे मी. इथल्या भिंतींवर पेंटिंग करून बल्लाळेश्वर गणपतीची हिस्ट्री पूर्ण दाखवण्यात आलेली आहे आणि त्याच्या खाली पूर्ण स्टोरी लिहिलेली आहे. इथे आपण वाचू शकतो ही पूर्ण स्टोरी. धुंडी विनायकाचे दर्शन घेऊन झाल्यावर आम्ही आता चाललोय बल्लाळेश्वर गणपतीचे दर्शन घेण्यासाठी. इथे दर्शनासाठी जाणाऱ्या रांगेच्या बाजूला जी भिंत आहे त्याच्यामध्ये छोटे छोटे बॉक्स करून इथे वेगवेगळ्या ठिकाणचे पोस्टर लावलेले आहेत आणि त्याच्याबद्दल थोडीफार माहिती दिलेली आहे.
आणि आम्ही आता बल्लाळेश्वर गणपतीच्या एंट्री गेटपर्यंत पोहोचलेलो आहे आणि आता आम्ही थोड्याच वेळात दर्शन घेऊ गणपतीचं. रायगड जिल्ह्यातील पाली गावात बल्लाळेश्वर पाली हे गणपतीचे मंदिर आहे. हे मंदिर अष्टविनायकांपैकी एक आहे. गणेश पुराणात पाली येथे बल्लाळेश्वराला अष्टविनायकांमधील तिसरे गणपती म्हणून ओळखले जाते. अष्टविनायकांमधील हा एकमेव गणपती आहे जो भक्त बल्लाळ या नावाने प्रसिद्ध आहे. बल्लाळ हा गणेशाचा परमभक्त होता, ज्याने आपल्या भक्तीने गणेशाला प्रसन्न केले आणि गणेशाने प्रसन्न होऊन तू माझ्या भक्तीचा प्रवर्तक, सर्वात मोठा शिक्षक होशील आणि दीर्घायुष्य मिळवशील असे बल्लाळला म्हणत हवे असलेला वर मागण्यास सांगितले. तेव्हा बल्लाळ म्हणाले, तुम्ही या ठिकाणी कायमचे वास्तव्य करा आणि तुमच्या भक्तांच्या इच्छा पूर्ण करा. ही भूमी गणेश क्षेत्र म्हणून प्रसिद्ध झाली पाहिजे. मग गणेश म्हणाले, तुमच्या इच्छेनुसार मी येथे बल्लाळ विनायक या नावाने कायमचे वास्तव्य करेन आणि भाद्रपद शुद्ध चतुर्थीला येथे येणाऱ्या भक्तांच्या सर्व इच्छा पूर्ण होतील असं वरदान देऊन गणेशाने एका जवळच्या खडकात प्रवेश केला आणि तोच खडक आज येथे बल्लाळेश्वर म्हणून प्रसिद्ध आहे. आणि इथे अतिशय सुरेख असं बल्लाळेश्वराचं मंदिर बांधण्यात आलेलं आहे आणि ह्या मंदिराच्या समोर एक सुंदर असं पाण्याचं कुंड पण आहे. खूप मोठं आणि सुरेख असं हे एक पाण्याचं कुंड आहे. तर हा अष्टविनायकांपैकी एक गणपती श्री क्षेत्र बल्लाळेश्वर. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटू आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, thank you.